मालेगाव मतदारसंघ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर प्रामुख्याने नाव येतात ती म्हणजे हिरे आणि भुसे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते सन दोन हजार चारपर्यंत या मतदारसंघात हिरे घराण्याचं वर्चस्व होतं. यानंतर दोन हजार चारमध्ये येथून पहिल्यांदा दादाजी भुसे आमदार झाले होते. नंतर सलग चार वेळा आमदार होऊन ते राज्यात मंत्रीसुद्धा झाले. मालेगावकर सांगतात की त्यांच्या या यशात एका व्यक्तीचा खूप मोठा वाटा आहे, ते म्हणजे बारा बलुतेदार संघटनेचे संस्थापक बंडूकाका बच्छाव. आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्याबद्दलच जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपलं गप्पा गोष्टी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातले वातावरण हे चांगलंच तापलेलं दिसत आहे. हा मतदारसंघ मंत्री दादा भुसे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यांनी गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघात आपली एक हाती सत्ता मिळवली आहे. दोन हजार बावीसच्या शिंदेंच्या बंडात दादा भुसेंनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. त्यामुळे मालेगाव मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाने काही केल्या दादा भुसे यांना सत्तेखाली खेचण्याचा चंग बांधलेला दिसतोय. त्यासाठीच त्यांनी अद्वय आबा हिरे यांना ताकद द्यायला सुरुवात केली आणि त्यांना पक्षाचे उपनेतेपद बहाल सुद्धा केलं होतं. परंतु या सगळ्यात नामदार दादा भुसे यांना खरा धक्का दिला तो म्हणजे बंडूकाका बच्छाव यांनी. एकेकाळचे दादा भुसे यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे बंडूकाका बच्छाव यांनी भुसे यांची साथ सोडत उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांनी आता दादा भुसे यांच्याविरुद्ध दंड थोपटले आहेत. त्यांनी मालेगावमध्ये कार्यकर्त्यांचा निर्धाव मेळावा घेऊन विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. बारा बलुतेदार मित्रमंडळाची स्थापना करून बंडूकाका बच्छाव यांनी सामाजिक कामाच्या माध्यमातून मतदारसंघात मोठे संघटन उभे केलेले आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत दादा भुसे यांच्यासोबतच बंडूकाका बच्छाव सुद्धा मोठे झाले आहेत. दादा भुसे यांचे ते जुने सहकारी असल्याने दादा भुसे यांची शक्तिस्थाने आणि कच्चे दुवे सुद्धा त्यांना चांगलीच माहिती आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत याच गोष्टी भुसे यांच्यासाठी अडचणीचे ठरण्याची शक्यता आहे. बंडूकाका बच्छाव यांनी तालुक्यात बारा बलुतेदार संघटना उभी करून सर्व जाती धर्मातील तळागाळातील कार्यकर्ते जमा केलेले आहेत व त्याचाच प्रभाव गावोगावी दिसून सुद्धा येत आहे.
काकांनी कोरोनाच्या काळात रुग्णसेवा करून लोकांना वेळोवेळी मदत केली. वेगवेगळ्या समस्यांसाठी लोकांसोबत त्यांनी आंदोलनंसुद्धा केली. सरकारी कार्यालयांसमोर निदर्शने दाखवत अनेक लोकांना त्यांनी न्याय मिळवून दिला आहे. याच कामाची पावती म्हणून लोकांनीही त्यांना मालेगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवडून दिलं होतं. दुष्काळी भागातील गावांना त्यांनी ऐन उन्हाळ्यात पाण्याचे टँकर पाठवून मदत केली होती. तर वीज कंपनी हटाव मालेगाव बचाव आंदोलन करून त्यांनी अनेकांना न्याय मिळवून दिला होता. मतदारसंघात कोणाला काहीही समस्या असली तर वेळोवेळी लोक त्यांच्याकडे धावून येतात आणि ते सुद्धा लोकांची मदत करण्यास कायम तत्पर दिसतात. आणि या सगळ्यांमुळे लोकही काकांना साथ देताना दिसून येत आहेत. त्यांच्या सभेंना, मोर्चांना हजारोंची गर्दी दिसून येत आहे. पण मात्र या सगळ्यात मालेगावच्या चव्हाट्यांवर बंडू काका हे आमदार भुसे यांचं सोडलेलं पिल्लू आहे अशी चर्चा सुद्धा रंगताना दिसत आहे. म्हणजेच मतदारसंघात दुसरा कोणी नेता तयार न होता आपलीच उमेदवारी, आपलाच नेता आणि आपलीच सत्ता अशी चर्चा लोक करताना दिसत आहे. पण मात्र या सर्व प्रश्नांना, या चर्चांना बंडू काका बच्छाव यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरं दिली आहेत.
काही शिकवलेले भाट आणि काही भडवे भाबड्या जनतेमध्ये वावड्या आणि अफवा पसरवण्याचं काम करतात. बंडू काका आमनच पिल्लू शे, आमनाच शे, साहेबनी जाई पिल्लू तर सोडेल शे, दुसरा उमेदवार पैदा व्हायला नको. मी त्या भाट्यांना आणि चमच्यांना आणि भाड खाऊंना सांगू इच्छितो, बंडू काका तुमना पिल्लू नाही शे, बंडू काका तुमना बाप शे.
मित्रांनो, बंडू काका बच्छाव यांनी ज्यांच्या विरोधात दंड थोपटले आहे ते नामदार भुसे सुद्धा काही कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. ते सुद्धा सध्या मतदारसंघात विकास कामे करत लोकांच्या भेटीगाठी करताना दिसत आहेत. म्हणजेच ते मुंबई पाचव्यांदा गाठण्याची तयारी करताना दिसत आहेत. आता या सगळ्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तर दादा भुसे पाचव्यांदा आमदार होतील का? ठाकरे गट मालेगावात आपला भगवा फडकवण्यात यशस्वी होतील का? बंडू काका की अद्वय हिरे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच हा व्हिडिओ पुढे तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.